नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली चार हजार सातशे एकोणतीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली दोन हजार चाळीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंधवाड आवक आली तीनशे ऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती कराड आवक आली एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे एक हजार क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये जात आहे. लाल कांदा.